आज आपण करणार आहोत ज्वारीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी करण्यासाठी मी इथं थोडंसं ज्वारीचं पीठ गाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी चवीपुरतं मीठही मी इथे घालून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण इथे ज्वारीचं पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरी करण्यापूर्वी परातीच्या खाली मी असा एक कपडा, ओला कपडा सुती कॉटनचा टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकून आता आपण पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून मी इथे आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जितकं पीठ हाताने छान मळून घेणार, मॅश करून घेणार, तितकी आपली भाकरी खाण्यासाठी छान लागणार आणि ती छान फुलणार देखील. इथं मी व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा स्किप न करता पूर्ण ज्वारीची भाकरीची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल. आपल्याला आता हवा तेवढा पिठाचा गोळा घेऊन घ्यायचा आणि उरलेला एका डिशमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि त्याचा गोल शेप देऊन भाकरी बनवण्यासाठी आता आपण थोडंसं गाळणीने इथे पीठ पण गाळून घ्यायचं आहे. आणि हाताला पीठ लावून आपण भाकरी बनवून घ्यायची आहे. एका हाताने गोलाकार देत प्रेस करत आणि दुसऱ्या हाताने भाकरी थापून घ्यायची. त्याच्यानंतर दोन्ही हाताने छानपैकी एकाच डायरेक्शनमध्ये आपली भाकरी थापून घ्यायची आहे. तुमचं ज्वारीचं पीठ जर जुनं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मूठभर गहूचं पीठ ॲड करून तुम्ही भाकरी करू शकता, कारण ज्वारीचं पीठ जर जितकं जुनं असेल तितकं भाकरी जमणार नाही.
त्याला ऑप्शन एकच आहे की तुम्ही थोडंसं त्याच्यात गहूचं पीठ मिक्स करून भाकरी बनवून घ्यायची आहे. चवीसाठी मीठही घालून घ्यायचं आहे. ज्वारीच्या भाकरीमध्ये मीठ जर घातलं तर भाकरी चवीला खूप स्वादिष्ट लागते. मी एका साईडला तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. ज्वारीची भाकरी पचण्यासाठी एकदम हलकी असते. ज्यांना BP, sugar, थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे त्यांनीही ज्वारीची भाकरी खाऊ शकता. ज्यांना शरीरामध्ये अत्यंत उष्णता आहे, ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनीही ज्वारीची भाकरी खावी. भाकरी येथे गरम होण्याच्या आधीच आपण त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जे कोणी नवीन भाकरी शिकत आहे त्यांना असं भाकरी गरम झाल्याच्या नंतर पाणी लावण्यासाठी अवघड जाते. त्याच्यामुळे आपली भाकरी थंड आहे तोपर्यंतच आपण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि भाकरीच्या वरचं पाणी पूर्ण सुकल्याच्या नंतरच आपण भाकरी उलटी करून घ्यायची. त्याच्यामुळे भाकरीचे पाणी लावलेले शिंतडे इतरत्र उडत नाही आणि गॅसही भरत नाही, दिसायलाही चांगलं वाटतं. आपण जेव्हा पाणी लावल्याबरोबर भाकरी उलटी करतो तेव्हा ते ओलावा पलटी करताना सगळीकडे उडतो, शिंतडे उडतात आणि गॅस खूप भरतो. मी इथे भाकरी उलटी करून घेतलेली आहे. खालची बाजू पूर्ण भाजल्याच्या नंतरच आपल्याला भाकरी उलटी करून घ्यायची आहे. आपला तवा खाली ठेवून गॅसवर आपल्याला भाजरी काही सेकंदासाठी शेकून घ्यायची आहे. आपण गॅसवरही पूर्णपणे भाकरी भाजून घेऊ शकतो, परंतु गॅसमधून निघणारा मिथेन वायू आपल्या शरीरासाठी हानिकारक असतो. त्याच्यामुळे मी भाकरीला फक्त फुलण्यासाठीच गॅसवर ठेवणार आहे आणि ती पूर्णपणे फुलली की आपण राहिलेली भाकरी तव्यावरच पालथी घालून शेकून घेणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आरोग्यास चांगलं ठेवण्यासाठी थोडी मदत होईल. डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर कधीही ज्वारीची भाकरी पूर्णपणे शेकून घ्यायची नाही, कारण त्याच्यातून निघणारा गॅस हा पूर्णपणे शरीरास हानिकारक असतो.
तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. आपली भाकरी येथे गॅसवर भाजून झालेली आहे आणि गोल गरगरीत अशी ज्वारीची भाकरी तयार झाली. तुम्ही बघू शकता, छान फुललेली देखील आहेत. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा.